सर्वांनी टाळ्याच्या गजरात या ठिकाणी प्रकाश देवतेच्या आशीर्वादाला साथ देऊया. आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे प्रकाश देवतेचा आशीर्वाद घेऊन कोणत्याही शुभ कार्याची आपण सुरुवात करत असतो. ज्या स्वातंत्र्याचा सूर्य आपल्याला या ठिकाणी अनेक शूरवीरांनी त्यांच्या योगदानातून दाखवला, त्याचं प्रतीक म्हणून ही प्रकाश देवता आज आपल्या ठिकाणी या कर्तृत्ववान मान्यवरांच्या हस्ते तेवत आहे. या प्रकाश देवतेचा आशीर्वाद घेऊयात.
आजच्या कार्यक्रमासाठी सर्व सन्माननीय मंडळी, शिक्षण, प्रशासन, उद्योग जगतातून इथे उपस्थित असलेले आणि त्याचबरोबर मराठवाड्यातल्या माझ्या मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या तमाम बंधू आणि भगिनींनो, भारत स्वतंत्र झाल्यानंतर तब्बल तेरा महिने दोन दिवसानंतर मराठवाडा निजाम राजवटीतून मुक्त होऊन स्वतंत्र झाला आणि म्हणून सतरा सप्टेंबर हा दिवस आपण मराठवाडा मुक्तिदिन म्हणून साजरा करत असतो. हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेकांनी आपल्या जीवाचं बलिदान दिलेलं आहे. त्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांच्या पवित्र स्मृतीस सर्वप्रथम आपणा सर्वांच्या वतीने मी अभिवादन करतो.
यांना मराठवाडा भूषण या पुरस्काराने गौरवण्यात येत आहे. शाल, पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह, सन्मानपत्र देऊन या ठिकाणी सुडे सरांच्या कार्याचा गौरव करण्यात येतोय. महामहिम राज्यपाल शिंदे सर आणि त्यासोबतच सर्व पदाधिकारी समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सचिव यांच्या हस्ते हा पुरस्कार देऊन त्यांचा गौरव होत आहे. आणि मराठवाडा समन्वय समितीचे अध्यक्ष राजकुमार घुंगुरे पाटील सर, किशोर पिंगळीकर सर, दत्ताजी मेहत्रे सर या मान्यवरांच्या हस्ते राहुल कुलकर्णी सरांचा या ठिकाणी मराठवाडा भूषण हा पुरस्कार देऊन गौरव होतोय. हस्ते हा मराठवाडा भूषण पुरस्कार देऊन सरांच्या कार्याचा गौरव केला जातोय. खूप खूप अभिनंदन सर. दत्तात्रय जाधवजी आणि त्यांचे बंधू शंकर जाधवजी यांच्या दोघांच्याही कार्याचा या ठिकाणी गौरव केला जातोय. महामहिम राज्यपाल, सभापती महोदय आणि सर्व आमच्या समितीचे पदाधिकारी यांच्या हस्ते जाधव बंधूंचा या ठिकाणी त्यांच्या शेतीतील क्रांतीसाठी.
हा गौरव मराठा राज्यपाल, सभापती महोदय आणि मराठवाडा समन्वय समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सचिव यांच्या हस्ते या ठिकाणी marathwadabhushionpuraskar देऊन संस्कृती संवर्धन मंडळाचा गौरव केला जातोय. अभिनंदन सर. marathwadabhushionpuraskar देऊन त्यांच्या या कार्याचा, त्यांच्या या योगदानाचा गौरव या ठिकाणी केला जातोय. खूप खूप अभिनंदन महामहिम राज्यपाल, सभापती महोदय आणि आमचे मराठवाडा समन्वय समितीचे सर्व पदाधिकारी यांच्या हस्ते हा marathwadabhushionpuraskar देऊन सरांचं या ठिकाणी अभिनंदन होत आहे, त्यांच्या कार्याचा गौरव केला जातोय. आणि सतरावं वर्ष वैभवशाली मराठवाडा या विश-, वार्षिक विशेषांकाचं प्रकाशन या ठिकाणी होत आहे. मराठवाड्याची ऐतिहासिक, भौगोलिक, आध्यात्मिक सर्व बाजूने जे वैभव मराठवाड्याचं आहे ते शब्दफुलांनी मांडण्याचा हा
उपस्थित असलेले सर्व मराठवाड्यातील परंतु आता स्थायिक पुण्यामध्ये असलेले सर्व नागरिक बंधू आणि भगिनींनो आणि पत्रकार आणि छायाचित्रकार, खरं तर आज मराठवाडा मुक्तिदिनाच्या निमित्तानं हा एक ऐतिहासिक संग्राम होता आणि देशाला स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर जवळपास तेरा महिन्याच्या नंतर मराठवाडा हा आपल्या देशामध्ये तो एक वर्षाने उशिरा हे स्वातंत्र्य म्हणून पुन्हा देशामध्ये स्वातंत्र्य देशामध्ये आपल्याला एक अविभाज्य घटक म्हणून प्राप्त झाला आणि त्याचा मुक्तिदिन म्हणून आपण हा साजरा करत आहोत.
मी पण महाराष्ट्राच्या विधानसभेचा अध्यक्ष होतो. मला मग काही लोक विचारायचे किंवा अध्यक्ष असताना काय काम असतं, अध्यक्षाला टेन्शन असतं का, काही असतं का? मी म्हटलं काही नाही, अध्यक्षाला आणि सभापतीला एकच काम असतं, आमदारांना खाली बसा, खाली बसा, खाली बसा, एवढंच काम असतं. म्हटलं बाकी काही काम नाही. आपण सगळे भाग्यवान आहात की आपण बहुतेक जण काही एका दोन अपवाद जर सोडले तर त्याने मला सांगावं आम्ही अपवाद आहोत म्हणून. मी सगळे मराठवाडा मुक्ती झाल्यानंतर आपण जन्माला आलात, म्हणजे स्वातंत्र्य जन्माला आलात. मी निजामाच्या काळात जन्माला आलो. इथं कोणी आहे का निजामाच्या काळात आलेलं? सगळे मुक्ती झाल्यानंतर जन्माला आले. म्हणजे मी असं म्हणलं की मराठवाडा मुक्त झाला तो माझ्या डोळ्यादेखत झाला.
कारण मी त्यावेळेला दोन वर्ष एक महिन्याचा होतो. असो विनोदाचा भाग सोडू, पण हैदराबाद संस्थान जे आहे हे सतराशे अठ्ठेचाळीस सालापासून आहे. सतराशे अठ्ठेचाळीस इसवी सन दोनशे चोवीस वर्ष हे संस्थान इथं चालू होतं. निजाम जे आले होते दिल्लीहूनच आले होते आणि मग मराठवाड्याचे त्यावेळचे पाच जिल्हे, आता आठ आहे, कर्नाटकमधले त्यावेळचे तीन जिल्हे आणि आंध्रातले सात जिल्हे, असं मोठे जिल्हे असलेले पंधरा जिल्ह्याचं हे संस्थान होतं.